सदया कर्देकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आजपासून नायजेरिया, ब्राझील आणि गयाना या तीन देशांच्या दौऱ्यावर रवाना. देशात सकारात्मक सामाजिक परिवर्तन घडवण्यात लेखापरीक्षणाची भूमिका महत्त्वपूर्ण असल्याचं लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांचं प्रतिपादन. MAHARASHTRA आणि झारखंड विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आदर्श आचारसंहिता उल्लंघन प्रकरणी भाजपा आणि CONGRESS च्या अध्यक्षांवर केंद्रीय निवडणूक आयोगाच्या नोटिसा. MAHARASHTRA त विधानसभा निवडणुकीसाठी झंझावाती प्रचार. नमो ॲपच्या माध्यमातून प्रधानमंत्र्यांचा भाजपाच्या बूथ कार्यकर्त्यांशी संवाद, इतर पक्षांच्या नेत्यांच्या ठिकठिकाणी सभा. आणि छत्तीसगडमध्ये नारायणपूर जिल्ह्यातल्या अबुझमाड इथे सुरक्षा दलांबरोबरच्या झालेल्या चकमकीत पाच माओवादी ठार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आजपासून नायजेरिया, ब्राझील आणि गयाना या तीन देशांच्या दौऱ्यावर रवाना झाले. सहा दिवसांच्या या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात प्रधानमंत्री नायजेरियाचे राष्ट्राध्यक्ष बोला अहमद टिनुबू यांच्या निमंत्रणावरून नायजेरियाला जाणार आहेत. गेल्या सतरा वर्षात भारताच्या प्रधानमंत्र्यांची ही पहिलीच नायजेरिया भेट असेल. त्यानंतर जी ट्वेंटी शिखर परिषदेला उपस्थित राहण्यासाठी मोदी अठरा तारखेला ब्राझीलच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या निमित्ताने मोदी अनेक जागतिक नेत्यांना भेटतील. तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यात मोदी एकोणीस ते एकवीस नोव्हेंबर या कालावधीत गयानाचा दौरा करणार आहेत. एकोणीसशे अडुसष्ट नंतर एखाद्या भारतीय प्रधानमंत्र्याची ही गयानाची पहिली भेट असेल. मोदी गयानाचे अध्यक्ष अली यांच्याशी चर्चा करतील. गयानात जॉर्ज टाऊनमध्ये मोदी दुसऱ्या कॅरिकॉम इंडिया शिखर परिषदेत सहभागी होतील. चुकीची माहिती देऊन ती पसरवणाऱ्या समाजमाध्यमांच्या आजच्या युगात सरकार खंबीर आणि दृढनिश्चयी आहे, असं मत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी खासगी माध्यम संस्थेनं आयोजित केलेल्या लीडरशिप समिटमध्ये व्यक्त केलं. सरकार मतपेढीच्या राजकारणापासून दूर असून लोकांच्या प्रगतीचा मंत्र घेऊन काम करत आहे. देशाला विकसित राष्ट्र बनवण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे, असं ते म्हणाले. भारत लवकरच जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनेल, असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला. देशात सकारात्मक सामाजिक परिवर्तन घडवण्यात लेखापरीक्षणाची भूमिका महत्त्वपूर्ण असल्याचं लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत चौथ्या लेखापरीक्षण दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. सार्वजनिक संपत्तीचा उपयोग नागरिकांच्या कल्याणासाठी आणि राष्ट्राच्या विकासासाठीच केला जाईल, याची हमी कॅगमुळे मिळते, असंही ते म्हणाले. देशातलं सुशासन आणि पारदर्शकता यात कॅगनं दिलेल्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी लेखापरीक्षण दिन साजरा केला जातो.
MAHARASHTRAत रेल्वे विकासाकरता एक लाख चौसष्ट हजार सहाशे पाच कोटी रुपयांची आणि मेट्रोमध्ये एक लाख दहा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होत असल्याचं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज MUMBAI त वार्ताहर परिषदेत सांगितलं. राज्यातल्या एकशे बत्तीस स्टेशनचा अमृत भारत अंतर्गत विकास सुरू आहे. MUMBAI त तीनशे वीस किलोमीटरचे नवे रेल्वेमार्ग टाकले जात आहेत. त्यासाठी सोळा हजार कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक होत आहे. याशिवाय मनोरंजन क्षेत्रात नवीन तंत्रज्ञान आणि कुशल मनुष्यबळ यावं यासाठी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीची स्थापना करायला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. यातली पहिली संस्था MUMBAI त सुरू होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. विधानसभा निवडणुकांच्या प्रचारात आदर्श आचारसंहितेचं पालन होत नसल्याच्या तक्रारी भाजपा आणि CONGRESSनं एकमेकांविरोधात दाखल केल्यानंतर आज निवडणूक आयोगानं भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा आणि CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन मल्लिकार्जुन खरगे यांच्यावर वेगवेगळ्या नोटिसा बजावल्या. सोमवारी दुपारी एक वाजेपर्यंत दोन्ही पक्षाध्यक्षांनी याबद्दल उत्तर द्यावं असं आयोगानं नोटिशीत म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकांसाठी बावीस मे रोजी जारी केलेल्या सूचनांचं पालन करून दोन्ही पक्षांच्या स्टार प्रचारक आणि नेत्यांनी प्रचारादरम्यान सभ्यतेचं पालन करावं असंही या नोटिशीत म्हटलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MAHARASHTRAत विधानसभा निवडणुकीसाठी झंझावाती प्रचार सुरू आहे. सर्व पक्षांच्या बड्या नेत्यांच्या ठिकठिकाणी प्रचारसभा, रोड शो, मुलाखती असे कार्यक्रम होत आहेत. पत्रकार परिषदा, समाजमाध्यमं, प्रसारमाध्यमं, जाहिराती अशा विविध मार्गांनी हे नेते मतदारांना आवाहन करत आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज नमो ॲपच्या माध्यमातून राज्यातल्या भाजपाच्या बूथ कार्यकर्त्यांशी संवाद साधला. मेरा बूथ सबसे मजबूत ही या संवादामागची संकल्पना होती. मतदारांना भाजपाच्या संकल्पाची माहिती समजावून सांगून भाजपाला मतदान करण्याचं आवाहन प्रेमानं करावं असं मोदी यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी यांची आज वसईत सभा झाली. त्यानंतर ते पुण्यात शिवाजीनगर आणि कॅम्पात सभा घेत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आज कोकणात तीन सभा झाल्या. कोकणच्या विकासाकरता पैसा कमी पडू दिला जाणार नाही असं आश्वासन त्यांनी दिलं. MUMBAIतली धारावी झोपडपट्टी अदानी उद्योग समूहाला दिलेली नसून धारावी पुनर्विकास प्रकल्प सरकारी भागीदारीतून उभा राहत असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज गडचिरोलीत प्रसारमाध्यमांना सांगितलं. पोलिसांनी अत्यंत परिश्रमाने गडचिरोली जिल्ह्यातला नक्षलवाद संपवला असून बेरोजगारांच्या हाताला काम देण्याचा संकल्प सरकारनं केल्याचंही फडणवीस म्हणाले. सत्तेत आल्यावर शेतकऱ्यांचं तीन लाख रुपयांपर्यंतचं कर्ज माफ करण्याचं आश्वासन CONGRESS नेते राहुल गांधी यांनी आज चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर इथं प्रचारसभेत दिलं. मोदी सरकारनं देशातल्या मूठभर उद्योगपतींची अब्जावधी रुपयांची कर्ज माफ केली असं ते म्हणाले. जीएसटीच्या माध्यमातून सरकार जनतेची लूट करत असून बड्या भांडवलदारांना कोट्यावधी रुपयांची सूट दिली जात आहे अशी टीका गांधी यांनी केली.
आप जी एस टी का पैसा देते हो, आपके जेब से निकलता है, सीधा जाता है, दिल्ली जाता है और फिर बढ़ता है. सोलह लाख करोड़ रुपए कर्जा माफ हुआ है पच्चीस लोगों का. उस लिस्ट में मुझे एक दलित का नाम दे दो, एक आदिवासी का नाम दे दो, एक पिछड़े वर्ग का नाम दे दो, मैं भाषण देना बंद कर दूंगा.
कापूस आणि सोयाबीन पिकांना हमीभाव, सर्वांना पंचवीस लाख रुपयांपर्यंतचा वैद्यकीय विमा, महिलांसाठी राज्यात सर्वत्र मोफत एसटी प्रवास, विशेष समिती नेमून कांद्याला योग्य भाव देण्याचं आश्वासन राहुल गांधी यांनी आज अमरावती जिल्ह्यात धामणगाव रेल्वे इथल्या प्रचारसभेत दिलं. केंद्र सरकारनं जातीवर आधारित जनगणना करून आरक्षणावरची पन्नास टक्के मर्यादा हटवावी असं CONGRESS नेत्या प्रियांका गांधी यांनी आज शिर्डीत साकोरी इथं प्रचारसभेत सांगितलं. कोल्हापूर इथंही प्रियांका गांधी यांची सभा झाली. श्रोतेहो, विधानसभा निवडणुकाच्या निमित्ताने आढावा विधानसभा मतदारसंघाचा हा कार्यक्रम दररोज संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटांनी अस्मिता वाहिनीसह प्रादेशिक वृत्त विभागाच्या यूट्यूबवरून प्रसारित केला जात आहे. या कार्यक्रमात उद्या सांगली जिल्ह्यातल्या मतदारसंघाचा आढावा आपल्याला ऐकता येईल. झारखंड विधानसभेच्या दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठीच्या प्रचाराला आता वेग आला आहे. रालोआ अर्थात राष्ट्रीय लोकशाही आघाडी आणि इंडिया अर्थात भारतीय राष्ट्रीय विकासात्मक समावेशक आघाडीच्या दिग्गज नेत्यांचा नेत्यांच्या आज झारखंडमध्ये प्रचारसभा झाल्या. झारखंडमधलं हेमंत सोरेन सरकार आदिवासींना वोट बँक समजून वागवत आहे असा आरोप भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी प्रचारसभेत केला. हिमंता बिस्वा सर्मा, मिथुन चक्रवर्ती यांनीही रालोआच्या प्रचारसभेला संबोधित केलं. CONGRESSचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे तसंच झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते आणि मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्याही सभा झाल्या. छत्तीसगडमध्ये नारायणपूर जिल्ह्यातल्या अबुझमाड इथे आज सकाळी सुरक्षा दलाच्या जवानांशी झालेल्या चकमकीत पाच माओवादी ठार झाले. यात दोन महिलांचा समावेश आहे. त्यांचे मृतदेह सुरक्षा दलांनी ताब्यात घेतले आहेत. याशिवाय चकमकीच्या ठिकाणावर मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त करण्यात आला. या चकमकीत दोन सुरक्षा जवानही जखमी झाले. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून आता त्यांची प्रकृती स्थिर आहे. बिहारच्या राजगीर स्टेडियमवर सुरू असलेल्या महिला हॉकी आशिया करंडक स्पर्धेत भारतानं आपल्या वैयक्तिक चौथ्या सामन्यात आज चीनला तीन शून्य अशा गोलफरकानं हरवत या स्पर्धेत अपराजित राहण्याचा आपला विक्रम कायम ठेवला आहे. प्रतिस्पर्धी चीनच्या संघानंही या स्पर्धेत आतापर्यंत एकही हार पत्करली नव्हती. मात्र आजच्या सामन्यात चीनच्या चांगल्या सुरुवातीनंतरही भारतीय खेळाडू संगीता, सलीमा आणि दीपिका यांनी आक्रमक खेळ करून प्रत्येकी एक गोल झळकावत भारताला विजय मिळवून दिला. आज झालेल्या अन्य सामन्यात जपाननं मलेशियाला दोन एकनं तर दक्षिण कोरियाने थायलंडला चार शून्य अशा गोल फरकानं पराभूत केलं. उद्या भारताचा सामना जपानबरोबर होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आजपासून नायजेरिया, ब्राझील आणि गयाना या तीन देशांच्या दौऱ्यावर रवाना. देशात सकारात्मक सामाजिक परिवर्तन घडवण्यात लेखापरीक्षणाची भूमिका महत्त्वपूर्ण असल्याचं लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांचं प्रतिपादन. MAHARASHTRA आणि झारखंड विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आदर्श आचारसंहिता उल्लंघन प्रकरणी भाजपा आणि CONGRESS च्या अध्यक्षांवर केंद्रीय निवडणूक आयोगाच्या नोटिसा. MAHARASHTRAत MAHARASHTRAत विधानसभा निवडणुकीसाठी झंझावाती प्रचार. नमो ॲपच्या माध्यमातून प्रधानमंत्र्यांचा भाजपाच्या बूथ कार्यकर्त्यांशी संवाद. इतर पक्षांच्या नेत्यांच्या ठिकठिकाणी सभा. आणि छत्तीसगडमध्ये नारायणपूर जिल्ह्यातल्या अबुझमाड इथे सुरक्षा दलांबरोबरच्या झालेल्या चकमकीत पाच माओवादी ठार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.